नमस्कार मित्रांनो, तर इथे आम्ही बल्ले आणि आम्ही आलेलो आहे. ॲक्च्युली हा खूप जुना व्हिडिओ आहे. तर आम्ही इथे आमच्या इथे एक छोटंसं मंदिर आहे, नवीनच तयार केलेलं आहे. तर इथे आम्ही दर्शनाला आलेलो आहे. बल्ल्याची मम्मी आणखीन. आणि इथे बघा bela इथे काय करते, तर स्वामींना तिने स्वतः लाडू हे केले, अर्पण केले. ह्याचे लाडू, बेसनचे आणि मोतीचूरचे लाडू स्वामींना अर्पण केले, खाऊ घातले. आणि त्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि काही वेळ इथे आम्ही बसलेलो होतो. तर हे जर पाहिलं तुम्ही तर खूप प्रसन्न वाटत होतं. आणखीन आपल्या जसं आपण म्हणतो सनातन धर्माचे आपल्या लहान लहान मुलांना आपण जर संस्कार लावले तर आपल्या दत्तप्रभूंची भक्ती, स्वामींची भक्ती असो, राधाकृष्णांची भक्ती असो, सीताराम प्रभू रामचंद्रांची भक्ती असो, आपण यांना भगवत पारायण त्यांच्या दर्शनाला वेळोवेळी नेलं तर आपला सनातन धर्माचे काही नियम त्यांना अंगीभूत होतील लहानपणीच. आणि इथे बघा bela काय करते, तर श्री गुरुदत्तांचं पण इथे फोटो आहे, शंकर महाराजांचा पण इथे फोटो आहे. आणखीन जे फोटो लावले त्यांना मला सांगते, माहिती सांगते. आणखीन तसंच ती अजून काहीतरी लाडूबद्दल तिच्या मम्मीशी बोलते. तर असे हे. तर मित्रांनो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much, धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. आणखीन तुम्ही कॉमेंट करून सांगा, तुमच्या लहान मुलांना फिरायला नेता का स्वामींच्या मंदिरात?